आपण पाहू शकता या ठिकाणी शेळ्या, बैल, गावठी गाय गाई यांचं सुद्धा या ठिकाणी प्रदर्शन आहे. तर आपण अ, पाहूया नक्की अ, कुठून लोक आलेले आहेत, आपण विचारूया त्यांना. अ, नमस्कार, कुठून आले तुम्ही?
हा, हडसर कोटमवाडी. हा, जुन्नर तालुका.
तुमचे बैल आहेत का?
हा, घरचे पहिले.
काय सांगाल या लोकांना, काय सांगाल आपण?
सगळ्या लोकांना आहे दोन एकसारखे, दोन दोन दाते. कामाची गॅरंटी देऊ, गाड्याची छकड्याची गॅरंटी देऊ. फक्त गाड्याला नाही पळवलं आपण.
पहिलाच वर्ष आहे प्रदर्शनाचा, लोकांना आता काय सांगाल?
हा, पहिलं लोकांनी आम्ही आमच्या गाडीत पुढल्या वर्षी ना बहुतेक बरेच अं, नऊ दहा जण निघणार आहे, ते लागणार म्हणजे यावर्षी पहिल्या वर्षी असल्यामुळे काय माहिती नव्हती. गणेश माझी सांगली.
धन्यवाद सर.
युवराज मुंडे, ऋषिकेश परिवार संपर्क प्रमुख. अ, तर आता आपण इथं रानभाजी महोत्सवानिमित्त गावठी जनावरांचं प्रदर्शन भरवत आहोत. यावर्षी पहिलंच वर्ष आहे आपलं. तर सर, तुम्ही कुठून आले?
हा, हडसर कोटमवाडी.
हडसर कोटमाडी. कसे आहेत बैल आपले? दोन दाती कसे आहेत?
दाताला दोन दाताला दोन दोन जाते.
दोन दोन दाती आहेत का? अं, अवताला चालतात का?
आणि त्याला कामाची गाडीची अं, टिपून दिली जाते.
त्याचं आपण संगोपन कसं करता?
त्यांना पण त्यांना काय कुटी मशीन आहे, कुटी कुटी खायला घालतो, काही चारा घालतो, वाळे चारा जास्त आहे आणि खुराक राहते.
अं, खुराकामध्ये तुम्ही काय खाद्य घालता यांना?
अं, शेंगदाणा पेंड आणि गहू भुसा.
कुठून आले बाबा तुम्ही?
तळेरानवरून आलो.
तळेरानवरनं.
हो.
अं, जाती किती कसे आहेत बैल हे आपले?
जाती चौशी आता.
दोनशे आहेत ना?
चौशी साईज येते. हा, चौशी साईज येते.
अं, ऋषिकेश परिवार आयोजित अं, गावठी जनावरांचं प्रदर्शन, तर आम्ही यावर्षी हे प्रदर्शन भरवत आहोत. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, ठीक आहे, तुम्ही चांगलं नियोजन केले त्याच्याबद्दल आम्हाला धन्यवाद वाटतो. फक्त म्हणजे आमची ही जोड आहे ना, ही एका गायची वासरं आहेत, घरची वासरं आहेत एका गायची, एका गायला शेळी सारखी झालेली एका गायची जुळी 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 सांगितलं.
हे घरची वासरे आहेत का? बरं, तुम्ही यांना हा, यांना बाबा तुम्ही यांना खाद्य काय घालता?
आम्ही खाद्य त्यांना काहीच घातलं नाही म्हणून, कारण ते काय खिलार नाही, चाऱ्यावरचे, नुसती चाऱ्यावर.
म्हणजे चाऱ्यावरती आहेत. मग यांचं पोषण अजून तुम्ही कसं करता?
समजा प- पुढे आमच्या अगोदरच्या टायमाला आम्ही काहीतरी भरून घेतो, पण आता चाऱ्यामध्ये त्यांना काय घालत नाही आम्ही.
म्हणजे वल्ला चारा चारताय.
वल्ला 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 चारा, वल्ला चारा.
चालेल, चालेल. धन्यवाद बाबा.
हो हो, धन्यवाद.
हा, नमस्कार. हा, कुठून आले दादा तुम्ही?
चावंड.
चावंडवरनं. हा, हे बैल आपले आहेत का? हा, हे घरचे आहेत का विकत घेतलेले आहेत?
नाही, घरचे.
म्हणजे आपल्या गावठी गायचे. आता दाती कशी आहेत ही?
सहा सहा.
सहा सहा दाती झालेत. हा, मग हे गाड्याला पळवताय का शेतीसाठी तुम्ही काम?
नाही नाही, शेतीसाठी.
शेतीसाठी. हा, तर यांचं अं, पोषण तुम्ही कसं करता? यांना खाद्य काय घालता?
खाद्य काहीच नाही, चारे होते ते.
चाऱ्यावरती आहेत.
चारून आणलं, वैरण करायची.
हम्म. म्हणजे रोज यांची तुम्ही व्यवस्था कशी करता? सकाळी किती वाजता चारा सोडता?
सकाळी आठ वाजता सोडायचे, दहा अकरा वाजता घरी आणायचे, परत दुपारून सोडायचं.
दहा अकरा वाजता घरी आणता.
आणि
शंकर मारुती बांबळे, माजी सरपंच चावंड.
हो.
आपण किती वर्ष झालं जनावरांचा म्हणजे शेतीसाठी उपयोग करताय?
पहिल्यापासून जनावरांचा नाद आहे. आमच्याकडे गाई सर्व आहेत, म्हशी, गाई.
सगळं आहे, बरोबर. तर मग जनावर आजारी झाली तर म्हणजे संगोपन करताय? म्हणजे डॉक्टर बोलावताय की अं, वन औषधीचा उपयोग, वन औषधी पण करताय.
डॉक्टर डॉक्टर बोलतो आणि वन औषधी बी.
बरोबर.
नाही, एकदम योग्य आहे. ऋषिकेश साहेबांनी फोन केला, आम्ही अकरा नंतर तयारी केली आणि तुम्हाला आम्ही फोन केला, सुरू झाले.
या प्रदर्शनाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
एकदम अभिमान वाटतो आपल्या मावळ पट्ट्यात पहिल्यांदा भरले आणि ही चांगली बारामती इंदापूरकडून वासर आणलेली आहे.
भव- भविष्यात तुम्हाला काय वाटतंय भाई, असं प्रदर्शन आपल्याकडे होणं गरजेचं आहे की नाही?
गरजेचं आहे, फार गरजेचं आहे आपल्या भागात. आपला मावळ पट्टा कुठेतरी अं, कानाकोपऱ्यातला अं, पुणे जिल्ह्यात दिसला पाहिजे. हे फार अभिमानी गोष्ट आहे का आपल्या मावळ पट्ट्यात आणि आवडीने आले खास.
तर किती वर्ष झालं तुम्ही अं, जनावर
हे आदत वासर आहे, आता दोन दोन जाते.
दोन दोन जाते.
हा, बारामती इंदापूर मधून आणल्यात.
अं, म्हणजे भ- यांना तुम्ही अं, चारायला अं, काय घालता
चारा आहे, चारा नाही, ही जागे वाजत्या आपल्याला वगैरे सगळं रेसला सगळं.
यांना? पोषण यांचं कसं काय? तुम्ही यांना धान्य कुठलं घालता, पेंड घालता, मीठ घालता?
यांना शेंगदाणा पेंड, उडीद चुनी, शेंगदाणा पेंड, उडीद चुनी आणि कुट्टी आहे आपल्याकडे. चारा आहे ना सगळ्या प्रकारचा बारीक केला जातो, कडबा, नेपेरे, सगळ्या प्रकारचा गोठा आहे मोठा आपला. मानकेश्वर.
धन्यवाद सर.
हा.
सोबत अं, तुम्ही कुठून आले?
मी गाडगर, नाणेघाट.
नाणेघाट.
हो, गाडगर.
अं, हे जनावर कुठले आहेत आपली?
हे गावठी आहे आणि तो हे आपलं काय खिलारी.
हा. खिल्लार आहे का?
हा हो.
हा, तर तुम्ही जनावरांचं अं, पोषण कसं करता, म्हणजे सांभाळ कसा करता त्यांचा?
पोषण कर म्हणजे कसं आहे, आमच्याकडे घरामध्ये किती पी- पाच माणसं आहेत. पाचही माणसं पकडून धरतात यांना, ह्या बैलांना पाचही पण माणसं.
मग यांना तुम्ही खाद्य काय घालता?
खाद्य म्हणजे फक्त चारे, चाऱ्या होय फक्त.
चाऱ्यावरती.
हा, दुसरं काही नाही. कारण हे गावरान आहे ना, हे हे बारीकपणापासून आहे आमच्याकडे. आणि ह्यो आता मी तीन तीन चार वर्ष झाले घेतली.
बरं, हे ऋषिकेश परिवार आयोजित अ, भव्य जनावरांचं प्रदर्शन याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं म्हणजे सांगायचं म्हणजे चांगलं आहे, हे उत्कृष्ट करतात ना, हे चांगलं करतात. कारण इथं प्रत्येकाची स्टॉल येतात. टोल म्हणजे टोलवरती जेवढं मटेरियल भाजीपाला येतात ते भाजीपाला पण खपले जाते. सगळं सगळ्या पद्धतीचं इथं इथं काय पण असेल ते भेटते इथं.
चला, धन्यवाद.
कोंबडा आहे, कोंबडा.
कुठून आला?
हा.
कुठून आला तू?
आपलं ते माघारी
घाटघर. अं, तर हे कोंबडा विक्रीसाठी आणलाय का प्रदर्शनासाठी आणलाय?
नाही नाही, प्रदर्शन.
प्रदर्शन
प्रदर्शनासाठी. अं, याची किंमत काय आहे आता?
याची किंमत सातशे रुपये.
सातशे रुपये. अं, अशा किती कोंबड्या आहेत तुझ्याकडे घरी?
अ, दहा बारा.
अं, म्हणजे कंटिन्यू तू याचं अं, पोषण करतो, व्यवसाय म्हणून करतो का कसं, का आज प्रदर्शन म्हणून आणले तू?
हॉटेलसाठी.
हॉटेल इकडे कृता.
जे गावठी जनावरांचं प्रदर्शन भरवलं आहे, हे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये काही कुठे भरवलेलं जात नाही ऍक्च्युली. तर ते आज आपल्या ह्या रानभाजी महोत्सवानिमित्त आपण एक नवीन इव्हेंट म्हणून रानभाजी महोत्सव भरवून त्याच्यामध्ये हे गावठी जनावरांचं ते प्रदर्शन घेतलं, त्यात तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम आनंदाची गोष्ट आहे ताई. सांगायचं म्हणजे असं की आपल्या इकडे अजूनपर्यंत कुठे पण हा रान महोत्सव किंवा जनावरांचं प्रदर्शन आजपर्यंत कुठे पण झालेलं नाही. आणि याच्यामुळे काय होतंय का, लांब लांबून जनावर जे येतात या वर्षी कमी आले, पुढच्या वर्षी जर अजून थोडंसं त्याच्यात बदल झाला तर अजून चांगल्या प्रकारे प्रतिसाद लोक देतील असं आहे.
आपण जर हा प्रत्येक वर्षी घेतला तर तुम्हाला असं वाटतं का हा याच्यापेक्षा जास्त भरेल?
हा चालेल ना, चालेल ना, परत दरवर्षी मध्ये अजूनही पण याच्यापेक्षा जास्त पटीने चित्राबाई इथे उपलब्ध होईल असं आहे.
अच्छा, आता तुम्ही हे जनावर पाळले, हे तुमचे घरच्या गायचे आहेत का विकत घेतलेले आहेत?
काही सध्या गायचे, काही विकत घेतलेली.
अच्छा, मग आता तुम्ही यांना घरचा चारा चारता की रानातला?
हा, घरचा घरचा पण आणि रानातला पण, दोन्ही पण.
गायांना भात शेतीमध्ये कोणतं तुम्ही अं, हे का भातामध्ये लावता का नांगरायच्या वेळेस?
हा लावतोय ना भात, हा भात लावतोय ना.
धन्यवाद. तुम्ही गाय पण आणल्यात, तर तुम्ही तुमच्या गायांबद्दल काय सांगाल? तुमचा हा व्यवसाय किती दिवसापासून आहे? तुमचं नाव सांगा.
व्यवसाय हा मनोहर मारुती साबळे. हा व्यवसाय आमचा पूर्वीपासूनच आहे. आम्ही घरी तूप बीप बनवतो यांचं.
मग त्याला मार्केट वगैरे भेटतं का?
मार्केट भेटतं ना.
तुम्ही त्यांना खाद्य काही अं, रानातला चारा की असं दुसरा पण?
रानातला दुसरा नाही.
मग तुमच्याकडे आता किती गाया आहेत?
घरी काय चारे.
अच्छा.
आज जे तुम्ही इथं आपल्या ऋषिकेश परिवारच्या माध्यमातून या ठिकाणी जे आपण अ, सर्वच आपल्या गावठी जनावरांचं प्रदर्शन या ठिकाणी गायी असतील, त्याबरोबर आपल्या शेळ्या असतील, तर या संदर्भात आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. तर तुम्हाला ह्या कार्यक्रमासंदर्भात काय वाटतं?
हे कार्यक्रम समजा चांगलं वाटत बा, पब्लिक जमा झालेले, जनावर लोकांच्या शेळ्या मेंढ्या आहेत.
तर आता जे आता तुम्ही जे शेळी व्यवसाय तुम्ही हे चालू केलेला आहे, तर हा किती वर्ष तुम्ही शेळीचा शेळी पालन व्यवसाय करताय?
या कमीत कमी नऊ दहा वर्ष झालं हे शेळ्याचा प- व्यवसाय करतो.
बरं, ह्या शेळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला आतापर्यंत किती पैशाचा तुम्हाला नफा वगैरे झालेला आहे काही?
नफामध्ये मी घेतल्या होत्या खाली पाच सहा हजार घेतल्या होत्या, दोन शेळ्या घेतल्या होत्या. तर त्यांचा आता एवढा हे झालेला आहे शेळ्यांचा, म्हणजे कमीत कमी ते चाळीस एक शेळी झालेली आहे.
बरं, शेळ्यांच्या माध्यमातून जे तुम्हाला शेळ्यांना खाद्य वापरतात, तर त्या कशा पण खाद्याचा वापर करताय तुम्ही?
ते काय गहू गहूच फक्त संध्याकाळच्या बकरा निघालतो आणि मग असंच हिरव्या चारे वाजतात ते.